बातमी आहे जरांगे पाटील यांच्या वक्तव्यासंदर्भात. 1967च्या कायद्यात मराठा कुणबी या नोंदी एकच, 13 तारखेच्या आत निर्णय घ्या, जरांगे यांनी सरकारला इशारा दिलाय. गावागावांमध्ये कुणबी नोंदी सापडल्या आहेत, जरांगे यांचं वक्तव्य. सरकारने कणखर भूमिका घेणं गरजेचं आहे. फडणवीसांनी आता तरी जनतेला खरं सांगावं असं जरांगे यांनी म्हटलंय.
करणार नाही, ओबीसी करणार नाही. ज्या सरकारी नोंदी आहेत त्या नोंदी देणार. जशा 1967ला 180 जाती घेतल्या, त्यानंतर 300, 350, 400 पोट जाती म्हणून घेतल्या, तशीच कुणब्याची पोट जात म्हणून मराठा आम्ही घेणार आहे. नसता मग आम्हाला कणखर वागावं लागणार आहे. मराठ्यांना जो न्याय तेच ओबीसींना न्याय. आम्हाला 1994ला दिलेल्या किंवा नंतर घातलेल्या 1967च्या नंतर घातलेल्या जाती सगळ्या उडाव्या लागणार आहेत, नसता मराठ्यांना न्याय द्यावा लागणार. ह्या भूमिकेवर या मराठा तुम्हाला डोक्यावर घेऊन नाचत.
जरांगे यांनी सरकारला इशारा दिलेला आहे. 1967च्या कायद्यात मराठा कुणबी या नोंदी एकच असल्याचं त्यांनी म्हटलंय. 13 तारखेच्या आत निर्णय घ्या, जरांगे यांच्याकडून सरकारला इशारा देण्यात येतोय. जरांगे यांच्या वक्तव्यानं आता खळबळ माजली आहे. शिंदे फडणवीसांनी आता तरी जनतेला खरं सांगावं असं वक्तव्य जरांगे यांनी केलंय. 13 तारखेआधी निर्णय द्या, जरांगे यांच्याकडून सरकारला हा इशारा देण्यात येतो. 1967च्या कायद्यात मराठा कुणबी या नोंदी एकच असं वक्तव्य जरांगे यांनी यावेळी केलं आहे. सरकारी नोंदी कुणालाही नाकारता येणार नाही. मराठवाड्यातील मराठा समाज कुणबी सरकारी नोंदी तुम्ही कशा थांबवणार? जरांगे यांची रुग्णालयातून पत्रकार परिषद झाली. या पत्रकार परिषदेतून आपल्यासोबत ओबीसी नेते श्रावण देवरे हे फोन लाईनवरून जोडलेले आहेत. आपण आताच जरांगे यांचं वक्तव्य पाहिलेलं आहे. जरांगे यांनी म्हटलंय की 1967च्या कायद्यामध्ये मराठा कुणबी या नोंदी एकच आहेत. यावर काय आपली प्रतिक्रिया?
हे बघा, जरांगेला कसलाही काडीचाही अभ्यास नाही.
जरांगेने अनेक वेळा मीडिया समोर स्पष्टपणे सांगितलंय की माझा कसलाही अभ्यास नाही, मी संविधान कधी बघितलेलं नाही, वाचलेलं नाही, कुठल्याही आयोगाचा मी अभ्यास केलेला नाही. हे त्याने सगळं सांगितल्यावरही त्याला केवळ जातीच्या आधारावर की जी जात सत्तेमध्ये आहे आणि मराठा खासदार, मराठा आमदार, मराठा मंत्री त्याला डोक्यावर धरून नाचतात, मराठा मुख्यमंत्री त्याला डोक्यावर धरून नाचतात, केवळ तेवढ्यामुळे तुम्ही जर त्याच्या म्हणण्याला काहीतरी महत्व देत असाल तर ते चुकीचं आहे. 1967 साली जर मराठा कुणबी नोंदी जर असत्या तर मला एक सांगा की त्याच्यानंतर आलेला मंडल आयोग, या मंडल आयोगामध्ये मग या नोंदी कोणी का दाखवल्या नाहीत, हा सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे. मंडल आयोग हा काही महाराष्ट्र सरकारचा नव्हता, तो केंद्र सरकारचा होता. त्यानंतर 8 राज्य मागासवर्गीय आयोग नेमले गेले. या सगळ्या आयोगांच्या समोर या कुणबी नोंदी कशा आल्या नाहीत? कारण त्या नव्हत्या तर येणार कशा? आणि डॉक्टर पंजाबराव देशमुख हे सगळ्यात मोठे कुणबी नेते होते महाराष्ट्रातले आणि देशातले. जर त्या नोंदी असत्या तर डॉक्टर पंजाबराव देशमुखांनी त्या निश्चितपणे समोर आणल्या असत्या, परंतु नोंदी नाहीतच त्या येणार कुठून? केवळ जरांगे काहीतरी बोलतो आणि मग त्याला आपण प्रसिद्धी देतो आणि मग त्याला डोक्यावर घेऊन नाचतो.
देवरे सर, ते असं सुद्धा म्हणालेत की जर नाही तर मग त्याचे सुद्धा तुम्ही पुरावे द्या की नाही आहेत, एक नाही आहेत मराठा कुणबी हे या नोंदी एक नाही आहेत, या संदर्भात तुम्ही पुरावे सुद्धा द्या असं ते म्हणालेत.
एखादी घटना जर घडलीच नाही तर ती घडल्याचा पुरावा देणार कुठून? हे तर म्हणजे हा तर विचित्रपणा आहे. हे कुठल्याही सामाजिक तर्कामध्ये किंवा कुठल्याही तर्क याच्यामध्ये बसत नाही. पुरावा केव्हा द्यावा लागतो की जर एखादी घटना घडली असेल, की एखादी वस्तू अस्तित्वात असेल तर तिच्या अस्तित्वाचा पुरावा द्यावा लागतो. जरांगेने पुरावा दिला पाहिजे की ते कुणबी नोंदी होत्या. जर कुणबी नोंद्या नाहीतच तर त्याचा पुरावा आम्ही देणार कुठून? कारण जी गोष्ट नाहीच आहे, अस्तित्वातच नाही आहे, तिचा पुरावा आम्ही देऊ शकत नाही. पण जरांगेला जर वाटत असेल की त्या नोंदी अस्तित्वात होत्या तर जरांगेने पुरावा दिला पाहिजे त्या अस्तित्वात होत्या म्हणून. त्याने एक तरी कागद दाखवावा, एक तरी नोंद दाखवावी त्याने. माझं जाहीर चॅलेंज आहे त्याला, आव्हान आहे त्याला जरांगेला.
देवरेजी, आता पुन्हा एकदा त्यांनी 13 तारखेचा अल्टिमेटम दिलाय सरकारला, कुठेतरी सरकारला दबावात आणण्याचा प्रयत्न केला जातोय का?
त्याला असा अल्टिमेटम देण्याचा त्याचा आता धंदा झालेला आहे. तो दर महिन्याला काहीतरी अल्टिमेटम देतो आणि सरकार लगेच मराठ्यांचा आणि ब्राह्मणांचा असल्यामुळे त्याच्या समोर झुकतं आणि त्याचा धंदा हा जोरात चालू आहे आता अल्टिमेटम देण्याचा. त्याच्या या धंद्याकडे तुम्ही दुर्लक्ष करा, कारण त्याच्यातून त्याला भरपूर कमाई होते आहे जरांगेला आणि त्याच्यामुळे तो हा धंदा करत राहणार.
नक्कीच देवरेजी, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या प्रतिक्रियेसाठी.